कर्तव्य बजावण्यासाठी जाणाऱ्या एपीआयचा अपघाती मृत्यू, वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू. पुसद प्रतिनिधी. पुसद वाशिम रोडवरील सत्तरमाळ ते मोठे मारवाडीच्या मधात असलेल्या धोकादायक वळणावर बोलेरो पिकअप वाहनाने दुचाकीस्वार पोलीस अधिकाऱ्याला जोरदार धडक दिली. बोलेरो पिकअप वाहनाच्या धडकेमध्ये गंभीर जखमी झालेल्या पोलीस अधिकाऱ्याला उपचाराकरिता प्रत्यक्षदर्शनी दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सुसाट वादळी वाऱ्यामुळे रस्त्यातच झाडे उखडून पडल्यामुळे वाहतूक पूर्णतः बंद झाली होती. अशातच त्यांचा उपचारासाठी वेळेवर दाखल होऊ न शकल्यामुळे मृत्यू झालाय. त्यांचा अपघाती मृत्यू झाल्याने पोलीस वर्तुळात शोककळा पसरली आहे. ही दुर्दैवी घटना दिनांक 10 जून 2025 रोजी सायंकाळी 4:30च्या दरम्यान घडली. सुरेश गुणाजी वंजारे, वयवर्ष 40, राहणार आडगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MS 26 BE 2072च्या चालकाविरोधात दिनांक 11 जून 2025 रोजी सकाळी विविध कलमानुसार गुन्हे दाखल झाले आहेत. मारुती सखाराम वंजारे, वयवर्ष 58, राहणार अनसिंग, जिल्हा वाशिम असे अपघाती मृत्यू झालेल्या पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. ते अनसिंग पोलीस ठाण्यात एपीआय पदावर कार्यरत होते. खंडाळा पोलीस ठाण्याच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मारुती वंजारे हे अनसिंग पोलीस ठाण्यात कर्तव्य बजावण्याकरिता पुसदवरून खंडाळा मार्गे संध्याकाळी निघाले होते. तर पुसदवरून वाशिम मार्गे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MS 26 BE 2072 हे जात होते. अशातच सत्तरमाळ ते मोठे मारवाडीच्या धोकादायक वळणावर भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवित असलेल्या बोलेरो पिकअप वाहन चालकाने वंजारे यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली होती. सोबतच त्यांचा पाय देखील फ्रॅक्चर झाला. गंभीर जखमी झालेल्या एपीआय वंजारे यांना प्रत्यक्षदर्शनी तात्काळ उचलून दवाखान्यामध्ये दाखल करण्यासाठी जात असताना अचानक सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावर अनेक झाडे जमीन उद्ध्वस्त झाली होती. यामुळे दोन्हीकडची वाहतूक पूर्णतः बंद झाली होती. त्यामुळे त्यांना वेळेवर उपचाराकरिता दाखल करता आले नाही. ते याआधी सुद्धा महागाव, उमरखेड, पुसद या ठिकाणी कर्तव्य बजावून अनसिंग पोलीस ठाण्यात पदभार सांभाळत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा आप्त परिवार असून त्यांचा दिनांक 30 जुलै 2025 रोजी सेवानिवृत्त होणार होते. त्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याने परिवारासह पोलीस वर्तुळात शोककळा पसरली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास खंडाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देवीदास पाटील यांच्या मार्गदर्शनात PSI Deshmukh करत आहे.